नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजची जी पूजा आहे ती हरतालिकेची पूजा आहे. तर ही पूजेसाठी साहित्य काय लागते आणि ही पूजा कशी करायची हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर आपण सुरुवात साहित्यापासून करूयात. तर हरतालिकाची जी पूजा आहे ही विवाहित महिला आणि कुमारिका दोघीही करतात. आणि या पूजेसाठी लागणारं साहित्य म्हणजे मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवायचे आहे. पार्वती आणि गणपतीची मूर्ती लागणार आहे. त्यानंतर पाणी असलेला तांब्या म्हणजेच कलश, तामण आणि पळी, पाट किंवा चौरंग, हळदी, कुंकू, गुलाल, बुक्का, अष्टगंध, अक्षता, कापसाची वस्त्रे, जानवे, धूपबत्ती, कापूर, निरांजन, फुले जसे धोत्र्याची, जास्वंद, मोगरा, कमळ, प्राजक्ताची, बरेचसे जेवढे अवेलेबल फुलं आहेत तेवढे घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर दुर्वा, बेलपत्र, फळे घ्यायचे आहेत 5 प्रकारची, जीही अवेलेबल असतील ती. त्यानंतर नैवेद्यासाठी गूळ, खोबरे आणि मिठाई घ्यायची आहे. पंचामृत घ्यायचं आहे, दूध, दही, तूप, मध, साखर, विड्याची पाने, सुपारी, नारळ, रांगोळी, बसण्यासाठी आसन, दक्षिणा आणि सौभाग्याचं जे म्हणतात की शृंगारचं सामान असतं तेही आपल्याला सर्व घ्यायचं आहे पार्वती मासाठी. तर 16 शृंगार असतात, त्यामध्ये काय काय असतं हे सर्वांना माहिती आहे. तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर पूजेसाठी जी पत्री लागते ते अशोक, आवळा, बेल, धोत्रा, आघाडा, कनेर, कदम, बकुळी जे काही आहेत अवेलेबल ते सर्व घ्यायचे आहेत. तर 16 प्रकारची पत्री लागते आणि बरीचशी आहे ती पत्री, पण ती अवेलेबल नसल्यामुळे तेवढी जेवढे मला मिळालेत मी तेवढे घेतले आहेत. तर मी सर्वात अगोदर गणपतीला अभिषेक करून पूजा करून घेतली आहे. त्यानंतर मी घंटापूजन करून घेतलं आहे, म्हणजे घंटेलासुद्धा जलाभिषेक, पंचामृताचा अभिषेक करून त्याची पूजा करून घेतली आहे. कारण हरतालिकाची जी पूजा आहे ती गणपतीच्या पूजेपासून सुरुवात, म्हणजे कोणतीही पूजा आपण गणपतीच्या पूजेपासूनच सुरुवात करतो आणि घंटापूजनही तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि ह्या पूजेची जी पोथी आहे त्यामध्ये सविस्तर माहिती दिली आहे की पूजा कशी करायची आणि काय काय साहित्य लागतं पूजेसाठी. तर ते फॉलो करून मी ही पूजा करून घेतली आहे. आणि I think ह्या पूजेचं मुहूर्तही आजचं सकाळचंच होतं. सो ही पूजा माझी झालेली आहे. पूजा कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि ह्या पूजेमध्ये जर काही सामान आपल्याला मिळत नसेल, जसं की पत्री किंवा मग बरेचसे फुलं असतात जे अवेलेबल नसतात, ते नसले तरी चालतात, जे अवेलेबल आहेत त्यातही आपण पूजा करू शकतो. सो व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. Thank you.